ही क्रेटा गाडी, याच गाडीसाठी एक स्वप्न रंगलेलं होतं एका मुलीने आणि तिचे स्वप्न साखरपुड्यानंतर तिने पतीला सांगितले की मला लग्नात नवी क्रेटा गाडी घेऊन ये. पतीने, तिच्या होणाऱ्या पतीने नेटकाच फ्लॅट बुक केलेला होता आणि ते तिला घेणं त्याला शक्य नव्हतं. लग्नातच लगे नवीन क्रेटा गाडी घेऊन येणं आणि त्यामुळं झालेला साखरपुडा, होणारा पुढचं लग्न हे कॅन्सल झालं. दोघांचे विचार त्यात मतभेद असल्यामुळं मॅच झाले नाही आणि त्या मुला मुलीचे लग्न रद्द झाले. जीवनात प्रत्येकाला स्वप्न असतात, प्रत्येकाचे स्वप्न असतात, गाडी पाहिजे, घर पाहिजे. पण मुलींना सांगावंसं वाटतं की सर्व इच्छा पूर्ण होतात, फक्त मुलाला वेळ द्या. 25 ते 30 वर्षाचा मुलगा सर्व स्वप्न एकाच वेळेस पूर्ण करू शकत नाही. नेमकाच नोकरीला लागला, प्रथम तो घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. नंतर जसा जसा 2-5 वर्षे त्याला वेळ द्या, निश्चित तो सर्व स्वप्न पूर्ण करतो. आज आमच्या जावई बापूंनी सुद्धा आमचे पण स्वप्न होते, माझ्या मुलीला पुण्यामध्ये स्वतःचा फ्लॅट असावा, स्वतःची गाडी असावी. पण मी ज्यावेळेस दिलं त्यावेळेस पुण्यात फ्लॅट पण नव्हता, गाडी पण नव्हती. मुलीची इच्छा होती फ्लॅट असावा. मी बघताना फक्त मुलगा निर्व्यसनी, कर्तृत्वान बघितला. मुलीला समजून सांगितलं, गाडी, बंगला सर्व गोष्टी भेटतात, पण जो जोडीदार आहे तो समजदार पाहिजे, समजून घेणारा पाहिजे, फॅमिलीला रिस्पेक्ट देणारा पाहिजे. आणि मुलीने ते ऐकलं. आज तिच्या मनातले सर्व स्वप्न पूर्ण झाले. तिचे पुण्यामध्ये एक नाही दोन फ्लॅट झाला. परत आता आज तिनं क्रेटा गाडी घेतली. असंच या निमित्ताने मला आठवण आली, कारण ज्या क्रेटा गाडीहून साखरपुडा मोडला होता आणि त्या मुलीचं लग्न मीच जमवलं, पण मुलगा अजून बाकी आहे. कारण लोक त्याला विचारतात का मोडला, पण तोही त्यांनाही आता गाडी घेतली, फ्लॅट घेतला, पण तो साखरपुडा मोडला. असं कुणाच्या बाबतीत घडू नये म्हणून मुलीला सांगतो, फक्त जर मुलगा निर्व्यसनी असेल तर तो तुमचे सर्व स्वप्न पुरे करू शकतो. जसे आज आमच्या जावई बापूंनी सुद्धा गाडी घेतली, घर घेतलं, सगळे स्वप्न पूर्ण झाले.
म्हणून बघताना फक्त एकच बघा, मुलगा निर्व्यसनी कर्तृत्ववान बघा. आणि मी तर प्रथम प्राधान्य मुलगाच्या कर्तृत्वावर देतो. वडिलोपार्जित प्रॉपर्टीपेक्षा स्वतः कमवलेली जी प्रॉपर्टी असते, स्वतः मेहनतीतून घेतलेलं जे गाडी, घर असतं, तो वेगळा आनंद असतो. आणि हा आनंद घ्यायचा असेल तर Parth Maratha Vadhu var Suchak kendraत या. आणि माझ्या माध्यमातून आतापर्यंत 5000 मुला मुलींचे लग्न जमले. तुम्हालाही चांगला स्थळ देण्याचा मी निश्चित प्रयत्न करेन आणि तुमची हे असे सगळे स्वप्न पूर्ण होतील, जसे आज आमच्या मुलीचे सुद्धा सर्व स्वप्न पूर्ण झाले. हे आमचे जावई बापू, ही लहानी जावई बापू मुलगी आणि हा माझा मुलगा. इच्छा पूर्ण होतात, फक्त वेळ द्यावा लागतो.